बऱ्याचशा व्यक्तींना असं वाटतं का जेव्हा एका मुलीची आई तिच्या संसारामध्ये लुडबुड करते, ढवळाढवळ करते, त्यावेळेस तिचा संसार हा तुटतो, तिचं वाटोळं होतं. पण जगातली कोणतीच आई अशी नाही की तिला असं वाटतं की आपल्या मुली मुलीचा संसार तुटावा, तिचं वाटोळं व्हावं. तर तिचं चांगलं कसं व्हावं यासाठीच ती प्रयत्न करत असते. आणि मुलीचं सुखदुःखाचं सांगण्याचं ठिकाण एकमेव ही आईच असती. अगदी तिच्या लग्नापासून डिलेवरी होईपर्यंत सगळं कार्य ही तिची आईच करते. जर मुलाच्या आईनेच तिच्या त्याच्या संसारामध्ये ढवळाढवळ केली तर संसार तुटत नाही का? बरेचसे सासू सुनाचेच भांडण असतात, त्यामध्ये त्यांचा संसार हा तुटत असतो. तर मला हेच सांगायचं आहे की कोणत्याच आईला असं वाटत नाही की आपल्या मुलीचा संसार हा तुटावा. ज्या प्रत्येक आईला असंच वाटतं की मी जे सहन केलं आहे ते हिनं सहन करू नये. आणि प्रत्येक सासूला असं वाटतं की मी जे सहन केलं आहे ते ही का करू शकत नाही. म्हणूनच तर देवाने सासू निर्माण केलेले आहे. आई या शब्दात शब्दाचा अर्थ असा आहे की आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. म्हणजे ईश्वर प्रत्येक ठिकाणी येऊ शकत नाही म्हणून त्याने आई निर्माण केली. आणि सासूचा अर्थ तर सासूवरूनच समजतो, सा शब्दावरून सासूरवास करणे. तर मला हेच सांगायचं आहे, आई कशी मुलीचा संसार उद्ध्वस्त करू शकते? तिला तर वाटते तिला सगळ्याच गोष्टी सुखसमाधानाने मिळावा म्हणून. काही अपवाद असू शकतात.